हा मंडळी, इथे जादू झालेली आहे. मी पावसाळ्यात हे घेवडाचं वेल लावली होती त्या तिथे, तर ते तिथून असं वळून वळून इकडे ह्या फांदीवर आलेलं आहे आणि कधी इथे शेंगा झाल्या ह्या मला माहीतच नाही मंडळी. आता सहज मी आलेली, ही लाकडं बरं इकडची तिकडे थोडीशी काढून घ्यावीत, त्यामुळे मी आले आणि सहज लक्ष गेलं तर खूपच इकडे शेंगा झालेल्या आहेत, बहुतेक जून आहेत की काय. आणि त्यात इकडे हे नाला खोदल्यामुळे माती इकडे वरती टाकलेली, तर वाट पण नव्हती त्या तिकडे जायला, तर मी जास्त गेलीच नाही आणि आजारी पण होते, तर त्यामुळे मी लक्षच नाही दिलं. इकडे पण खूपच पसारा, वाटच नाही तिकडे जायला. तर मग मी पिशवी घेऊन येते, तुम्ही पाहत राहा किती निघतात ते काढूया आपण. मंडळी, खूपच वरती वेल गेलेली आहे ती ह्या शेवग्याच्या झाडावरती आणि वरती खूपच शेंगा आहेत, तर तिथं आपल्याला चढता येणार नाही. पूर्ण भरलंय बघा. अगोदरच जर बघितले असतं तर मी ती वेल दुसऱ्याकडे वळवली असती असं खाली खाली, तर हात पोचले असता आपला. मंडळी, इतक्या आपल्याला शेंगा भेटलेल्या आहेत. अगोदर जर मी लक्ष दिले असते तर खूप वेळा आपल्याला भेटले असतं. आणि हे ते खोड आहे त्याचं आणि वरती पूर्ण शेंड्याला गेल्याने खूपच त्याला शेंगा आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? चांगलेच असाल. तर आताच आपण पाहिल्या शेंगा, तर ते मी अगोदरच त्याच्यावर लक्ष दिले असतात तर बरेच शेंगा आपल्याला खायला मिळाले असते. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. Bye bye.